आ, हमारी कंपनी दो हज़ार ग्यारह में हमने ajmera Fashion की शुरुआत करी थी।
जी जी.
क्वालिटी में किसी तरीके का कोई कंप्रोमाइज़ आप नहीं करते हैं तो वो चीज़ बिकती है, इतना तयशुदा बात.
हम्म हम्म हम्म. बिल्कुल.
आपके पास पच्चीस हज़ार रुपया भी है तो भी आप घर से बिजनेस की शुरुआत कर सकते हैं आराम से.
हम्म हम्म हम्म.
ही साडी नव्याण्णव रुपयाचीच आहे मंडळी. हे वर्क साड्या एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. डिझायनर एकदम ट्रेंडिंग साड्या तुम्हाला आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे.
राईट.
आणि तुम्हाला कॉटन साड्या पण मिळतात फक्त एकशे पाच रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. सेव्हन्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे आणि ड्रेस मटेरियल पण तुम्हाला मिळत असतात फक्त अठ्याहत्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. इथे लेंगे फक्त सहाशे ऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे.
कॉर्डसेट आहे, अगदी तुम्हाला अडीचशे रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये कॉर्डसेट बघायला मिळणार आहेत.
या ठिकाणी फक्त आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे पार्टीवेअर गाऊन तुम्हाला मिळणार आहे. सेव्हन्टी टू पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असं नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे फक्त सव्वीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये.
हम्म हम्म. फक्त हम्म हम्म.
चौऱ्याहत्तर रुपयापासून तुम्हाला मॅचिंग म्हणजे की रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन मिळून जाणार आहे. या ठिकाणी फक्त नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कुर्त्याचं कलेक्शन मिळणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड, तुम्हाला घेऊन आलेली आहे ajmera Fashion surat या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला क्लोथिंग रिलेटेड सगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. साड्या, dresses, kurtis, kidswear, menswear सगळं कलेक्शन तुम्हाला अंडर वन रूफ या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी आपण ajmera फॅशनचे सर्वे सर्वा अजय ajmera सर यांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्याकडून कंपनीबद्दलची डिटेल माहिती घेणार आहोत. तर फ्रेंड्स, आपल्यासोबत आहेत ajmera फॅशनचे सर्वे सर्वा अजय ajmera सर. नमस्ते सर, आपका स्वागत है हमारे चैनल पे.
Thank you, thank you very much. लेकिन सर्वे सर्वा तो वो है, हम तो कठपुतली हैं उसके हाथ की।
राइट. <laughs> जी जी जी.
<laughs> मालिक वो है, हम कर रहे हैं काम।
हम्म हम्म. कर रहे सर, जो उन्होंने जो काम सौंपा है हमें वो कर रहे हैं.
<laughs> जी जी जी, बस वो अच्छे से करने का प्रयास करते हैं।
जी जी जी.
जी.
आप तो बहुत फेमस है हमारे महाराष्ट्र में, आपके बहुत नाम चलते हैं, चर्चे चलते हैं. तो आपके कंपनी के बारे में और बिजनेस कैसा करना है ये हमारे ऑडियंस को थोड़ा सा बताइए.
आ, हमारी कंपनी दो हज़ार ग्यारह में हमने ajmera Fashion की शुरुआत करी थी।
जी जी.
उसके पहले मैं नौकरी करता था। आ, मैं नाइनटीन नाइंटी टू में थोड़ा कम पढ़ा लिखा हूँ, पढ़ाई बीच में छोड़ के यहाँ आया था।
हम्म हम्म. जी. आओ. <laughs> जी.
इलेवेंथ कंप्लीट करने के बाद ट्वेल्थ पूरी नहीं कर पाया हेल्थ इश्यू की वजह से, और राजस्थान से गुजरात आ गया।
हम्म हम्म. जी जी.
फिर जॉब करी, बारह सौ रुपये पर मंथ से मेरी सैलरी थी। उन्नीस साल मैंने जॉब किया।
हम्म हम्म.
उन्नीस साल जॉब करने के बाद दो हज़ार ग्यारह में ajmera Fashion की शुरुआत करी हमने एक छोटी सी शॉप से।
जीरो से शुरुआत की.
जीरो जीरो से ही शुरुआत करी थी, कुछ ज़्यादा पैसा वैसा था नहीं।
जी जी.
फिर धीरे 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 ajmera Fashion को एक कोशिश किया, अच्छी चीज़ देने का प्रयास किया, वो धीरे धीरे माउथ पब्लिसिटी बनती गई।
जी.
चीज़ जब बढ़िया कस्टमर के पास जाती है तो वो याद करते हुए आता है आपको।
हम्म हम्म बिल्कुल.
क्वालिटी में किसी तरीके का कोई कंप्रोमाइज़ आप नहीं करते हैं तो वो चीज़ बिकती है, इतना तयशुदा बात है।
हम्म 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 बिल्कुल, क्वालिटी मैटर करता है.
और हमने वो चीज़ पे बहुत, गुणवत्ता पे बहुत ध्यान रखा। क्वालिटी में किसी तरीके का कोई कंप्रोमाइज़, ब्रांड तो आज बना है, लेकिन जब ब्रांड नहीं था, हम छोटे थे, तब भी हमने भले ही कम कपड़ा बनाया लेकिन व्यवस्थित कपड़ा बनाया।
बिल्कुल. जी.
और आज तो हम किसी तरीके का कोई कंप्रोमाइज़ कर ही नहीं सकते, हमारे ब्रांड पे दाग लगे ऐसा कोई काम नहीं करते हैं मैम जी।
बिल्कुल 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 बिल्कुल. हमारी ऑडियंस को क्या बताएंगे, बिजनेस कैसे स्टार्ट करना है, शुरुआत में क्या करना चाहिए, कितना इन्वेस्टमेंट करना चाहिए?
देखिए, ajmera Fashion का एक ये जो स्पेशलिटी है वो मैं बता दूं। अगर आप छोटा भी बिजनेस करना चाहते हैं, हम मोटिवेट करते हैं लोगों को बिजनेस करने के लिए।
हम्म हम्म हम्म
मैंने अपने तैंतीस साल के जीवन में उन्नीस साल जॉब करी है और चौदह साल मैंने अपना खुद का बिजनेस किया है, तो दोनों चीज का फर्क मुझे पता है, है ना। इसलिए मैं कहता हूं कि भाई नौकरी करते रहिए, कोई दिक्कत नहीं है, लेकिन नौकरी की मानसिकता से नौकरी मत कीजिए। बिजनेस आपको वो दे सकता है जो कभी आप सोच भी नहीं सकते, है ना।
बिल्कुल
तो ऐसा बिजनेस जो आप ज्यादा पैसे नहीं है आपके पास में, लेकिन आप शुरू करना चाहते हैं, लोगों के मन में भी रहती है ये चीज कि भाई मेरे को भी बिजनेस करना है, लेकिन दिमाग में क्या रहता है कि बिजनेस करने के लिए तो लाखों करोड़ों रुपए चाहिए, है ना।
बिल्कुल. हम्म हम्म लाखों, राइट राइट. हम्म
तो ये खूबसूरती इस सूरत के बिजनेस की ये है कि अगर आपके पास पच्चीस हजार रुपया भी है तो भी आप घर से बिजनेस की शुरुआत कर सकते हैं आराम से।
हम्म हम्म हम्म
और ajmera Fashion की खास बात ये है कि आप चाहे पच्चीस हजार से बिजनेस की शुरुआत करें या एक करोड़ रुपए का आप बिजनेस शुरू करें या ऑलरेडी बिजनेस कर रहे हैं, डीलर हैं, हमारे होलसेलर हैं, किसी के लिए भी रेट का कोई फर्क नहीं है,
ओके, सबके लिए सेम रेट है,
एक ही प्राइस है। अगर बिजनेस करने के लिए कपड़ा चाहिए तो तो ऐसी अपॉर्चुनिटी मेरे ख्याल से पूरे सूरत में कोई भी नहीं देता है।
कोई भी नहीं देता, बिल्कुल.
तो इस अपॉर्चुनिटी को आपको ग्रैब करना चाहिए। अगर छोटा सा बिजनेस आप करना चाहते हैं, करना ही चाहिए मैं कहता हूं, क्योंकि नौकरी से क्या होगा, कुछ नहीं बदलेगी। नौकरी से घर की सब्जी बदलेगी, आज आलू की, कल भिंडी की, परसों तुरई की, लेकिन जिंदगी बदलनी है, सपने पूरे करने हैं तो बिजनेस की ओर आपको अग्रसर होना पड़ेगा।
सब्जी बदलेगी, राइट. बिल्कुल.
हाँ, काम सीखने के लिए आपने जॉब कर लिया छह महीने, साल भर, दो साल, पांच साल, मैंने भी किया था, ठीक है, तो कोई बुराई नहीं है उसके अंदर, लेकिन जॉब की मानसिकता से जॉब नहीं करनी चाहिए।
हम्म ओके, बिजनेस माइंड रख के ही पूरा आगे बढ़ना चाहिए.
बिजनेस माइंड रख के ही आपको आगे बढ़ना चाहिए। कुछ ऐसा करें, देखिए नौकरी मैंने उन्नीस साल करी, मैंने अपने परिवार का पेट पाल लिया, खुद का पेट पाल लिया, अच्छी नौकरी हो गई थी, बारह सौ रुपये से शुरू करी थी, लेकिन दो लाख रुपए पर मंथ थी जब छोड़ी थी, तो कुछ लग्जरियस भी पूरी कर ली, लेकिन जो भी पूरा कर पाया वो खुद ही खुद का, अपना, अपने परिवार का।
राइट. आप जब आप जब नौकरी करते थे, खुद की फैमिली संभालते थे, आज बिजनेस कर रहे तो बहुत सारे आपके जो
सबसे बड़ी चीज वही है, आप खुद बिजनेस करते हैं तो दस लोगों को और रोजगार दे सकते हैं आप।
रोजगार दे सकते हैं। बिल्कुल
आज हमारे यहाँ साढ़े चार सौ परिवार बच्चे हैं हमारे पास में, जो साढ़े चार सौ लोगों का परिवार चलता है।
जी,
मैं तो कहता हूं वो काम करते हैं तो शायद मेरे परिवार का पेट पलता है, है ना?
चलता है बिल्कुल बिल्कुल।
तो ये ये
साढ़े चार सौ नहीं, अभी मैं तो बोलती हूँ आपके यहाँ पे साढ़े चार सौ लोग काम करते हैं, मगर जो आपसे कपड़ा खरीदी करके जो बिजनेस करते हैं उनको भी आप <laughs>
<laughs> सब ऊपर वाले की कृपा है, वही करवाता है और वही करता है। हमारे अधिकार में सिर्फ कर्म करने का, बस, इससे ज्यादा अपने अधिकार में नहीं है।
करना है, कर्म करना है, बिल्कुल
देना उसके हाथ में है, क्या देगा क्या नहीं देगा। बस अच्छे कर्म करें, खाली ना बैठें, अपने समय का सदुपयोग करें। आप नौकरी कर रहे हैं, आप हाउसवाइफ हैं, तो भी आपके पास कहीं ना कहीं समय रहता है, उस समय का सदुपयोग कीजिए और एक एक्स्ट्रा इनकम सोर्स जनरेट करके रखिए अपने लिए।
समय रहता है, बिल्कुल।
और वो एक्स्ट्रा इनकम सोर्स जनरेट एक कपड़े का बिजनेस भी हो सकता है, या आप चाहें कोई और बिजनेस करना चाहती हैं जिसमें भी आपका मन लगता है, हाउसवाइफ हैं तो आप कुछ और बिजनेस भी कर सकती हैं।
Thank you sir, तुमचे अमूल्य शब्द मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you very much. आपका भी बहुत बहुत धन्यवाद, आप इतने दूर से आए हैं और हमें मौका दिया है आपके व्यूअर्स तक जो हम कर रहे हैं वो मैसेज उन लोगों तक पहुंचाने का, उसके लिए तहे दिल से आपका शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद।
दिखाने.
Thank you.
तर फ्रेंड्स, सगळ्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत वैशाली मॅडम आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार ma'am, thank you so much ma'am.
तर काय दाखवताय आज आमच्या प्रेक्षकांना?
बिलकुल, जे आहे म्हणजे की प्रिंटेड साड्या बाराही महिने चालतात मॅम.
वाव,
हे बंच असणार आहे, स्टार्टिंग प्राइस नव्याण्णव आणि ही हो ही साडी नव्याण्णव रुपयाचीच आहे मंडळी.
फक्त
तुम्हाला विश्वास नसेल हो तर तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. नव्याण्णव पासून स्टार्टिंग असणार आहे, मग जशी क्वालिटी वाढेल मॅम त्या पद्धतीने आपल्याला रेंज मिळत असते.
हम्म हम्म ओके हम्म हम्म वेगवेगळे प्रिंट आहेत हो.
हा, हे बघू शकता.
आणि असं तुम्हाला सेट वाईज या ठिकाणी घ्यायचे, बंडल टू बंडल खरेदी करायची आहे, एक दोन पीस साठी इन्क्वायरी करायची नाहीये. प्युअर होलसेल आहे हे कंपनी आणि कंपनीच्या भावामध्ये तुम्हाला डायरेक्ट सुरतमधून साड्या खरेदी करता येणार आहेत. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी आहे, कारण नवीन व्यवसाय सुरू करायचे तर कंपनीच्या रेटमध्ये साड्या तुम्ही जर घेतलात तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिट या सणासुदीच्या दिवसामध्ये घेता येणार आहे.
बिलकुल, आणि सणानिमित्तच लोक शॉपिंग करायला निघत असतात मॅम. कसं आहे, नवीन सण असतात, दिवाळी असेल, नवरात्री असेल किंवा लग्नाचा सीझन असेल, त्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की वेगळं काहीतरी दिसावं.
बरोबर बरोबर, राईट,
तर त्यासाठी जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील स्वस्तामध्ये, होलसेलमध्ये, तर तुम्ही ajmera फॅशनला येऊ शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला व्हरायटीज एवढी भेटते की तुमचं मन म्हणजे भरण्याच्या पलीकडे जातं. इथे तुम्ही या साईडला बघू शकता कस्टमरांचं परचेसिंग चालू आहे. तर कस्टमरांना सुद्धा मॅम इथे आल्यानंतर प्रॉपर गाईडन्स दिली जाते.
वाव. हम्म हम्म
त्यांचा नवीन व्यवसाय असेल किंवा त्यांना माहिती नसेल की नेमकं व्यवसाय कसा करायचा, तर भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे आल्यानंतर सांगितल्या जातात. हा जो सेक्शन होता तो प्रिंटेड साड्याचा होता.
हम्म हम्म
आपण कॅटलॉग प्रिंट साड्या पण चेक करूया थोड्या. तर मॅम दुसरं काउंटर असणार आहे कॅटलॉग प्रिंटेड साड्या, ज्या बाहेर आपण चारशे पाचशे ला घेतो, इथे फक्त दोनशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म
हो, नवरात्रीमध्ये बांधणी, लेहरिया हे कलेक्शन जास्त डिमांड असतं महिलांसाठी, तर हे कलेक्शन सुद्धा तुम्ही या ठिकाणातून परचेस करू शकता.
वाव. हम्म हम्म
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही लाईव्ह हे सेक्शन चेक करू शकता. या ठिकाणी कस्टमरांचा रश खूपच आहे आणि इथं व्हरायटी सुद्धा तुम्हाला नवीन नवीन बघायला मिळते.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर आपण एक दुसरं कलेक्शन चेक करूया मॅम. हे असणार आहे लेहरियाचं.
लहेरिया खूप चालतं हे पण.
हो, खूप चालतं.
फेस्टिव्ह सीझन मध्ये लहेरियाला खूप डिमांड असते, तसं बाराही महिने असते.
हो,
डेली वेअर साठी खूप म्हणजे ह्या साड्या वापरल्या जातात.
वापरले जातात. हे बघा, आणि सूत पण तुम्ही चेक करू शकता, मटेरियल बघू शकता.
राईट. हम्म खूप सुंदर फॅब्रिक आहे याचं. कितीही धुवा, कितीही वापरा, काही प्रॉब्लेम येत नाही.
आणि बिलकुल कोणाला गिफ्ट करायचं असेल तरी ती हसता हसता ती व्यक्ती तुमच्याकडून हे कलेक्शन परचेस करेल किंवा घेऊन जाईल.
बघ. राईट.
इतकं सुंदर आणि क्वालिटी वाईज आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सेट वाईज घ्यायचं असतं, बऱ्याच लोकांना सेट नाही समजत मॅम.
हम्म हम्म
तर यामध्ये बघू शकता तुम्हाला आठ पीस असतील तर तुम्हाला हे आठ पीस घ्यावेच लागतील, कारण ajmera Fashion होलसेलमध्ये डील करत असतं.
राईट.
आणि दुसरं काउंटर आपण ते पण बघूया, त्यामध्ये तुम्हाला ज्या वर्क साड्या आहेत त्या खूपच स्वस्त म्हणजे एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. ते पण आपण थोडंसं बघूया. ही साडी तुम्ही बघू शकता मॅम, इन्स्टावर इतकं ट्रेंडिंग आहे, म्हणजे की महिला व्हायरल साडी आहे.
हम्म हम्म व्हायरल साडी आहे.
तर ही तुम्हाला या ठिकाणी खूपच स्वस्त मध्ये मिळणार आहे. यामध्ये डिझाईन्स आपण चेक करूया. ऑर्गेन्झा मध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे मॅम.
हम्म हम्म कलर कॉम्बिनेशन वगैरे.
यामध्ये हा कलर कॉम्बिनेशन आहे, मोतीचं तुम्हाला या ठिकाणी काम मिळणार आहे.
हम्म हम्म
दुसरा तर तुम्ही बघू शकता दिवाळीची जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल बस्त्यासाठी सुद्धा आपले लोक या ठिकाणी येऊ शकता.
हम्म ओके, म्हणजे बल्क क्वांटिटीसाठी येऊ शकते.
बिलकुल बल्क क्वांटिटी मध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही, आणि बल्क मध्ये घेतलं ना मॅम तर स्वस्त पण पडतं आपल्याला.
हम्म हम्म स्वस्त पडतं. राईट आहे.
बिलकुल, तर त्यामुळे तुम्हाला इथे जे आहे वर्क साड्या एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, जी पण तुम्हाला साडी आवडत असेल मंडळी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मॅम नंबर देणार आहे, त्यांच्यासोबत तुम्ही संपर्क करू शकता.
वाव, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही जर इथं कलेक्शन बघितलं तर कलेक्शन अनलिमिटेड आहे, डिझाईन अनलिमिटेड आहेत.
बिलकुल,
ही तर तुम्ही बघितलं असाल इन्स्टा व्हायरल साडी आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कंपनीच्या रेटमध्ये खरेदी करता येणार आहे आणि याचं क्रेज अजूनही लेडीजमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
इन्स्टावर व्हायरल. हा
म्हणजे भरपूर चालणारा हा पॅटर्न आहे. तुमच्या दुकानमध्ये आलं की तुम्हाला अशा साड्या खूप मागितल्या जातील सणासुदीच्या दिवसामध्ये. सो फटाफट ajmera फॅशनला व्हिजिट करायचे. डिटेल माहिती ajmera फॅशनबद्दलची घ्यायची असेल तर तुम्ही यांना व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही यांना Call करू शकता, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे, सगळ्या फॅसिलिटी ओपन आहे.
व्हिडिओ कॉल बिलकुल
तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कमीत कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट देणारा बिझनेस तुम्हाला या ठिकाणी यांच्याशी जुळून करता येणार आहे.
बिलकुल
सो ajmera Fashion ही एक नामांकित कंपनी आहे सुरतमधली आणि गुडविल आहे कंपनीबद्दलचं.
बिलकुल मॅम, बिलकुल बिलकुल. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला इतकं छान सर्व्हिस दिलं जातं की असं वाटतं की आपण एका घरामध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला माहिती नाही नेमकं काय करायचं पुढे, तर ते सुद्धा तुम्हाला सर्व्हिस दिली जाते.
राईट
आणि जेव्हा तुम्ही घरातून निघतात आणि तुम्ही स्टेशनला येतात तर त्यानंतर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा मिळते. आणि आता दिवाळी येणार आहे, तर दिवाळी निमित्त जसं हँडवर्कच्या साड्या जास्त डिमांड करत असतात महिला, तर ते पण सेक्शन आपण थोडंसं कव्हर करूया.
नाही
आणि मॅम ह्या साड्या तुम्ही बघू शकता, डिझायनर एकदम ट्रेंडिंग साड्या तुम्हाला आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे, जे आपण शोरूम मध्ये चार ते पाच हजारात घेतो.
राईट हम्म राईट राईट राईट
तर या ठिकाणी तुम्हाला खूपच स्वस्तामध्ये अशा डिझायनर साड्या या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता मंडळी, खूप सुंदर कलेक्शन आहे मॅम.
हम्म हम्म आणि कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
हे बघा यामध्ये बिलकुल, हे बघा या ठिकाणी कट बॉर्डरचं खूप सुंदर काम दिलेलं आहे तुम्हाला.
हम्म क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
बिलकुल क्वालिटी नाही, रेंज नाही, तुम्ही आरामात या, आरामात बिंदास घेऊन जा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा.
<laughs>
फक्त पंचवीस हजारात व्यवसाय स्टार्ट होतो मॅम.
राईट राईट
त्यामध्ये तुम्ही जसं साड्या ठेवू शकता, त्यामध्ये तुम्हाला मेन्सवेअर हवं असेल तर मेन्सवेअर ठेवू शकता, किड्सचं कलेक्शन आहे, कुर्तीचं कलेक्शन आहे, असे वेगवेगळे व्हरायटीज ठेवून तुम्ही एक पार्सल बनवू शकता.
हम्म हम्म
आता बघा ही किती सिम्पल आहे मॅम.
राईट
बऱ्याच महिलांना अशा सुद्धा साड्या आवडत असतात, एकदम सिम्पल.
हम्म हम्म
बाकीच्या महिलांना अशा साड्या आवडत असतात. तुम्ही तुमच्या व्यवसायात
म्हणजे प्रत्येकाची टेस्ट या ठिकाणी अवेलेबल आहे.
बिलकुल, आणि तुम्ही तुमच्या दुकानात सुद्धा असे टेस्ट ठेवा की जेणेकरून कुठलाही कस्टमर आला तर तुम्ही बिनधास्तपणे त्यांना देऊ शकता. कारण कुठलं कस्टमर जर नाराज झालं तर एका सोबत दुसरे कस्टमर पण नाराज होता की तिथे ती व्हरायटीज मिळतच नाही, म्हणून तुम्हाला सगळ्या क्वालिटी आणि रेंज मेंटेन करायची आहे.
बरोबर. हम्म हम्म
बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी व्हरायटीज मिळते. आणि इथे तुम्ही बघू शकता म्हणजे की तुमची नजर जिथपर्यंत जाणार आहे तिथपर्यंत तुम्हाला फक्त साड्या आणि साड्याच दिसणार आहे. मंडळी नक्कीच एकदा विजिट करा ajmera Fashionला.
स्टार्ट.
तर मॅम या ठिकाणी तुम्हाला कॉटन साड्या पण मिळतात फक्त एकशे पाच रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. तर त्यामध्ये वेगवेगळी क्वालिटी पण मिळणार आहे आपल्याला. बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी बघू शकता.
हम्म हम्म ओके, एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
हो,
आणि हे वॉशेबल आहे सगळं कलेक्शन.
वॉशेबल आहे बिलकुल, तुम्ही घरी पण वॉश करू शकता, काही हरकत नाहीये.
हम्म वाव, या ठिकाणी इथे बघू शकताय पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क.
बिलकुल थ्रेडवर्कचं काम आहे आणि
हम्म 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 या ठिकाणी इथे बघू शकताय पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क.
बिलकुल थ्रेडवर्कचं काम आहे.
हम्म हम्म हम्म
आणि बऱ्याच महिलांना सिंपल सोबर साड्या हव्या असतात कॉटन मध्ये, तर कॉटन मध्ये पण वेगवेगळी व्हरायटीज मिळणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आहे मॅम.
हम्म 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 हा, सॉफ्ट आहे.
कॉटन साडी म्हटली की महिलांना शंका वाटते की ती फुगेल वगैरे.
हम्म राईट. हम्म हम्म हे पण एकदम छान आहे, थोडंसं लहेरियामध्ये राजस्थानी टाईप आहे.
हा, ते लेहेरियामध्ये आहे. हा बिलकुल
बऱ्याचशा अशा व्हरायटी आहेत ज्या खूप बाराही महिने लागतात. तर हे सगळं कॉटन साड्यांचं तुम्ही सेक्शन बघू शकता.
बिलकुल
ऑफिसवेअरचं सगळं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
सुंदर कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता मंडळी. डिझाईन्स बघा मॅम, खूप सुंदर आहे डिझाईन्स पण, आणि त्यावर पदराचं कॉम्बिनेशन बघा किती सुंदर बनवलेलं आहे.
हम्म हम्म
या ठिकाणी युनिक आणि वेगळे कलेक्शन मिळत असतात, सिल्क साड्या असो किंवा प्रिंटेड साड्या.
राईट.
आता ही साडी तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे मॅम, शाईन बिलकुल टू टोन मटेरियल मध्ये आहे.
हम्म हम्म हा, सॉफ्ट आहे आणि टू टोन मध्ये आहे.
इथे आल्यानंतर तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन मिळतात जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नसतात.
हम्म आणि एकदम लाईट वेट साडी आहे, एकदम light weight, easy to carry आहे.
एकदम लाईट वेट आहे
अशा प्रकारचं कलेक्शन सध्या खूप डिमांडमध्ये आहे.
बिलकुल. आता
कमीत कमी पंचवीस हजार गुंतवायचे आहेत, ajmera Fashion सोबत जॉईन व्हायचंय आणि अशा साड्यांचा बिझनेस स्टार्टअप करायचंय.
बिलकुल
बिझनेसचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी केलं जाणार आहे. थोडासा वेगळा पॅटर्न आहे, हटके पॅटर्न आहे.
बिलकुल
जालचे असे बघू शकताय गोंडे दिलेले आहेत आणि पूर्ण भरजरी साडी आहे. तुम्हाला वाटत असेल हे प्रिंट आहे, पण हे प्रिंट नाही. बॅक साईड पदर बघू शकताय, कुठेही धागे ओपन नाही आहेत.
धागे ओपन नाहीये बिलकुल.
आणि हा हा
हे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला खूप सुंदर. आणि इथे म्हणजे फिनिशिंगचं खूप काळजी घेतली जाते मॅम.
राईट हम्म हम्म
कुठलंही वर्क असेल, पॅटर्न्स असेल, त्याचा प्रॉपर फिनिशिंग असते, कारण पुढच्या येणाऱ्या कस्टमरला दाखवताना तुम्हाला प्रॉब्लेम नको यायला म्हणून.
प्रॉब्लेम आहे यायला.
त्यानंतर आपण दुसरं सुद्धा डिझाईन बघूया.
मला आवडलेलं सगळ्यात जास्त डिझाईन आहे नक्की, कारण याच्यावर खूप सुंदर असे प्राण्यांचे फिगर दिलेले आहेत, काठावर फिगर दिलेले आहेत आणि कलर कॉम्बिनेशन याचं फार सुंदर आहे.
मॅडमांना आवडलं खरंच, खूप सुंदर आहे बिलकुल.
अगदी silk sari, pure silk sari जशी असते अगदी सेम तशी साडी आहे.
हे बघा मॅम, हे बघा, हे दहावार आहे मॅम.
हम्म हम्म हम्म
हा, तर दहावार मध्ये पण खूप सुंदर तुम्हाला पॅटर्न या ठिकाणी मिळून जाणार आहे.
अच्छा.
बघू शकता जरीचं प्रॉपर काम आहे इथे वेगळे.
हम्म हम्म
आणि काहीतरी कलेक्शन तुम्हाला जर घ्यायचे असतील तर तुम्ही इथे एकदा व्हिजिट करा ajmera Fashionला. मी ऍड्रेस सांगते, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला ajmera Fashion मिळतं. आणि दुसरं तुम्ही कलेक्शन चेक करू शकता, खूप सॉफ्ट आहे मॅम.
वाव, राधाकृष्णाचा आहे का प्रिंट याच्या याच्यावरती?
हो, हे बघा
वाव, मस्त. हे प्रिंट नाहीये, हे धाग्यामध्ये विणलेलं काम आहे.
पूर्ण विविंगचं काम आहे.
हम्म हम्म
आपण थोडंसं आपल्या व्ह्युअर्स लोकांना दाखवूया.
हम्म
कॉम्बिनेशन पण तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर बनवलं आहे आणि कलर पण तेवढे छान आहेत मॅम. यामध्ये खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
राईट.
म्हणजे सहाचा आहे, चारचा आहे, आठचा आहे, ज्या पद्धतीने बंच असेल त्या पद्धतीने.
याच्यामध्ये किती किती कलरचा सेट येतो मग?
आता हे कलेक्शन तुम्ही चेक करू शकता मॅम, खूपच सॉफ्ट आहे. बऱ्याच महिलांना सिल्क साडी म्हटली एकदम, बऱ्याच महिलांना कसं वाटतं की सिल्क साडी म्हटली की ती वेअर केल्यानंतर अशी फुलून जाते, मग त्यांना खूपच इरिटेट होतं, पण तसला काही प्रकार नसणार आहे.
लोण्यासारखं आहे, गुळगुळीत एकदम. हम्म हम्म
इथे तुम्हाला खूपच सॉफ्ट मटेरियल मध्ये सिल्क साडी मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर कलेक्शन आहे मॅम. फक्त घ्यावं लागतं मंडळी सेट वाईज, सिंगल पीस मध्ये ajmera Fashion deal नाही करत, एवढं लक्षात ठेवा. इन्व्हेस्टमेंट करायचे फक्त पंचवीस हजार.
आणि फ्रेंड्स, हे आहे ajmera Fashionचं कुर्तीचं सेक्शन, ज्या ठिकाणी तुम्हाला कुर्तीच्या असंख्य अगदी ट्रेंडिंग व्हरायटी बघायला मिळणार आहेत. मॅडम काय दाखवताय?
बिलकुल, हे तुम्हाला सेव्हन्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये आपण डिझाईन्स पण बघू शकता, खूपच सुंदर या ठिकाणी कमी प्राइस मध्ये चांगली क्वालिटी या ठिकाणी मिळून जाणार आहे कुर्तीचं. आणि यामध्ये वेगवेगळे पॅटर्न सुद्धा मिळतात. तुम्ही कुर्तीचं सेक्शन बघू शकता, असंख्य व्हरायटीज आहे आणि असंख्य तुम्हाला क्वालिटी या ठिकाणी कुर्तींमध्ये मिळत असते. कुर्ती असेल, टू पीस असेल, थ्री पीस असेल, कोट सेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळतं. कस्टमर लाईव्ह चालूच आहे, तुम्ही बघू शकता. प्रॉपर लँग्वेज प्रमाणे मॅम, हिंदी असेल, मराठी असेल, तेलुगू असेल, तुमची जी पण लँग्वेज असेल, प्रॉपर तुम्हाला इथे आल्यानंतर सेल्स पर्सन दिला जातो.
ओके, म्हणजे लँग्वेजचा प्रॉब्लेम येणार नाही इन शॉर्ट.
बिलकुल. तर मॅम या ठिकाणी ड्रेस मटेरियल पण तुम्हाला मिळत असतात फक्त अठ्ठ्याहत्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता मॅम, ज्यावर तुम्हाला प्रॉपर हँडवर्कचं काम मिळणार आहे आणि खूपच सुंदर मटेरियल पण तुम्हाला मिळून जाणार आहे.
हम्म हम्म वा. हम्म हम्म हो, सॉफ्ट आहे.
शिफॉनचा दुपट्टा मिळणार आहे आणि इथे डिझाईन्स एकापेक्षा एक मिळत असे मंडळी, तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदर डिझाईन्स असेल. आता बऱ्याच महिलांना साईजचा इश्यू असतो, म्हणजे जेव्हा कुर्ती घ्यायला जातात त्यांना प्रॉपर फर्मा नाही मिळत, तर तुम्ही ड्रेस मटेरियल विकत घेऊन स्टिच करून आपल्या पद्धतीने नेक पॅटर्न असेल, काही स्लीवचं पॅटर्न असेल, तुम्ही आपल्या पद्धतीने स्टिच करू शकता.
हम्म हम्म हम्म
ड्रेस मटेरियलचा हा खूप जास्त फायदा असतो मॅम. अठ्ठ्याहत्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी ड्रेस मटेरियल मिळतं, तर तुम्ही वेगवेगळ्या रेंजमध्ये सुद्धा सेल करू शकता. आणि इथे फक्त पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. बऱ्याच महिलांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो पण त्या घाबरतात, तर हा सुद्धा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. यावर कट बॉर्डर आहे आणि खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि डिझाईन्स एवढ्या युनिक असतात की जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नाही, ते तुम्हाला इथे डिझाईन्स पॅटर्न्स बघायला मिळत असतात.
हो, म्हणजे आता फेस्टिव्ह निमित्त तर वेगवेगळं कलेक्शन आलेलं असेल, सगळं नवीन लॉन्च झालेल्या डिझाईन्स.
बिलकुल नवीन, बिलकुल नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतात. आणि ajmera Fashion मध्ये रोजच दिवाळी असते मॅम, <laughs> रोजच दिवाळी असते त्या हिशोबाने
राईट. <laughs> कारण त्याचं असंच आहे की सगळ्या भारतामध्ये काय सगळ्या जगामध्ये इथून माल जातो, तर नक्कीच या ठिकाणी रोज नवीन काहीतरी तुम्हाला आल्याच्यानंतर बघायला मिळणार आहे.
बिलकुल
लोकल लोकल मार्केटपेक्षा इथं येण्याचा तेवढाच फायदा आहे की तुम्हाला नवीन आणि स्वस्तामध्ये मिळते.
स्वस्त मिळेल. तर या ठिकाणी मॅम बॉटम वेअरचं पण कलेक्शन मिळत असतं. प्लाझो आहे, आपल्याला वेगवेगळे पॅन्टचे कॉन्सेप्ट आहे ते पण तुम्हाला इथे मिळत असतं.
हम्म हम्म
आणि त्यानंतर आपण बघणार आहोत लेहंग्याचं कलेक्शन. म्हणजे दिवाळी झाली की लग्नाचा सीझन स्टार्ट होत असतो, तर इथे लेहंगे फक्त सहाशे ऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. तुम्ही बघू शकता लाईव्ह कस्टमर चालू आहेत आणि कलेक्शन पण तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे, जे आपण बाहेर दहा ते पंधरा हजारात घेत असतो.
वाव, क्या बात है. हम्म हम्म
आता मॅम वेअर करणार आहेत आणि मॅम खूप सुंदर दिसणार आहेत.
वाव, <laughs> एकदम हेवी, सुंदर, वाव, मस्तच.
एकदम छान यावर फिगर प्रिंट केलेला आहे मंडळी.
राईट.
यावर यामध्ये पर्स सुद्धा आहे मॅम आणि खूप सुंदर लटकन्स पण आहेत, आपण बघूया.
हम्म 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 वाव,
खूप छानपैकी पूर्ण प्रॉपर यावर सेटअप आहे. नवरी एकदम प्रॉपर तयार होणार आहे, तुम्ही बघू शकता.
खूप छान.
हे पहा या पद्धतीने, हो मॅचिंग पर्स येणार आहे, लटकन सेवी येणार आहे.
अच्छा, सेम मॅचिंग पर्स आहे.
खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे.
हम्म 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 आणि हे आहेत लटकन.
हा लटकन असणार आहेत
वाव, खूपच छान, मस्त.
या पद्धतीने. म्हणजे लेहंगा ही तुम्हाला वेगळा हवा असेल तर तुम्ही सर्व लेहंगे येतील तुम्हाला.
हम्म हम्म ब्रायडल सायडर सगळे लेहंगे आहेत.
असे सुंदर कॉन्सेप्ट सोबत लेहंग्यांचा एक बिझनेस स्टार्ट करायचा असेल आणि बेस्ट ऑप्शन म्हणजे की रेंटलचा सुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता.
हम्म हम्म हम्म
कसं आहे ना मॅम, हेवी लेहंगे एक वेळाच घातला जातो.
हे बघा, बरोबर आहे.
हे बघा फिगर प्रिंट आहे प्रॉपर, तुम्हाला जरगनचं काम आहे आणि मटेरियल पण खूप सुंदर आहे,
सगळी रेंज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
बघायला मिळणार आहे लेहंग्याची. इथे तुम्ही बघू शकता थर किती मोठा आहे लेहंग्याचा. इथे पण तुम्हाला बल्क वाईज घ्यायचंय मॅम, सिंगल पीस इथे मिळत नाही. ajmera Fashion मध्ये कायमस्वरूपी दिवाळी असते, पण आता दिवाळी जवळजवळ आपल्या महाराष्ट्रीयन लोकांची येणार आहे, तर तुम्ही तयारी करूनच द्या.
इथे तुम्हाला जसं ब्रायडल असेल, सायडल असेल किंवा पार्टीवर लेहंगा हवा असेल तरी तुम्ही पर्चेसिंग करू शकता. या ठिकाणी बघू शकता मॅम.
कसला लेहंग्याचा डिस्प्ले आहे तुम्ही बघू शकताय. जबरदस्त लेहंगा आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईन, अनलिमिटेड कलेक्शन, पाहिजे तेवढं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
बिलकुल.
हा लेहंगा बघू शकताय तुम्ही, हँडवर्क केलेला लेहंगा आहे.
हो, हँडवर्क केलेला आहे प्रॉपर यावर.
हम्म फॅन्सी लेहंगा आहे.
फॅन्सी लेहंगा आहे, सिम्पल सोबत. नवरीच्या बहिणीसाठी हवा असेल तर बेस्ट ऑप्शन आहे.
हम्म हम्म
हे पण खूप सुंदर आहे. बस्ता करायचा असेल तरी तुम्ही येऊ शकता आरामात. बस्त्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे मंडळी. इथे आल्यावर फक्त तुम्हाला सेट वाईज घ्यायचं असतं आणि बस्त्यासाठी हजार आपल्याला जेवढ्या पीसेस हवे असतील, साड्या असतील, लेहंगे असतील, तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता आणि आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता.
फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दिवाळी पूर्वीचा सगळ्यात मोठा धमाका. इथे बघू शकताय खूप सुंदर असा कॉर्डसेट आहे. अगदी तुम्हाला अडीचशे रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये कॉर्डसेट बघायला मिळणार आहेत.
बिलकुल.
व्हरायटी बघूयात आपण.
हे बघा, हे सुंदरसं तुम्हाला कॉन्सेप्ट सोबत आहे आणि पॅटर्न तुम्ही चेक करू शकता.
वाव, हम्म हम्म प्युअर कॉटन.
मटेरियल मॅम तुम्ही चेक करून घ्या आणि आपल्याला बिलकुल प्युअर कॉटन मध्ये मिळणार आहे आणि यामध्ये डिझाईन सुद्धा आहेत वेगवेगळ्या.
हम्म हम्म
हे सुद्धा तुम्हाला अगदी स्वस्तात मिळणार आहे. एक छोटासा बिझनेस याचा सुद्धा स्टार्ट करू शकता, कारण की कोट सेट आता खूपच ट्रेंडिंग आहे.
राईट, ट्रेंडिंग मध्ये आहेत.
प्रत्येक घराघरात कोट सेट पोहोचला आहे. जर तुम्हाला कोट सेट स्वस्तात घ्यायचं असेल तर नक्कीच एकदा विजिट करा ajmera फॅशनला. हे बघू शकता मॅम, कलर कॉम्बिनेशन डिझाईन एकापेक्षा एक मिळणार आहे, पण तुम्हाला घ्यायचं असतं set wise, single piece नाही मिळत.
set wise सेट वाईज खरेदी करण्यासाठी बिझनेसच्या पर्पजनं तुम्हाला खरेदी करायची आहे तर एकदा नक्की भेट द्या ajmera Fashion surat.
तर मॅम आता कसं आहे, मोठे मोठे सण येणार आहेत, मग त्यामध्ये पार्टीवेअर मुलींसाठी गाऊन जर हवे असेल तर तुम्ही नक्कीच या.
हम्म हम्म
या ठिकाणी फक्त आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे पार्टीवेअर गाऊन तुम्हाला मिळणार आहे.
वाव, क्या बात है.
हो, या बिलकुल खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात.
हम्म हम्म
सिम्पल सोबर पण हवा असेल तर तुम्ही असे कलेक्शन परचेस करू शकता. यामध्ये डबल मार्जिन सुद्धा मिळतेच मॅम. कसं आहे ना, मुलींना घ्या आवडलं म्हणजे घ्यायचंच आहे
हम्म हम्म हो, आणि अनकॉमन काहीतरी बघायला मिळतं.
बिलकुल. त्यामुळे खूपच सुंदर गाऊनचे तुम्हाला इथे कलेक्शन मिळून जाणार आहे. यावर फिश कट दिलेला आहे आणि खूप छानपैकी यावर नेटचं मटेरियल दिलेलं आहे.
हम्म हम्म
पण या ठिकाणी तुम्हाला फक्त आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे सुंदर गाऊनचे कलेक्शन मिळणार आहे.
इकडे हँगिंगला बघितला तर हेवी रेंजमध्ये पण आहेत, अगदी डिझायनर सगळे ड्रेसेस आहेत, ते कलेक्शन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
हो बिलकुल. तर या ठिकाणी फक्त बहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग सेव्हन्टी टू पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असं नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर या ठिकाणी कलेक्शन मिळून जाणार आहे मॅम.
हम्म हम्म हो, अगदी सत्तर बहात्तर रुपयापासून तुम्हाला अडीचशे, तीनशे, साडेतीनशे अल्फाईन मध्ये वगैरे, कॉटन मध्ये, रिऑन मध्ये सगळ्या प्रकारचे नाईटवेअर या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
हे बघा, हो कॉटन मध्ये
सो ajmera Fashion हे एक असं ठिकाण आहे सुरतमधलं ज्या ठिकाणी तुम्हाला क्लोदिंग रिलेटेड सगळं कलेक्शन पाहता येणार आहे. बेसिक पासून सगळ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत.
हे बघा, त्यानंतर तुम्ही नाईट सूट हवं असेल, नाईट सूट सुद्धा तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. वेगवेगळे प्रिंट आहे यामध्ये, तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदर आणि असं तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं मंडळी. हा सुद्धा तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे व्यवसायाचा, म्हणजे की पंचवीस हजारात एक पार्सल बनलं तर यामध्ये तुम्हाला व्हरायटीज पण खूप जास्त येऊन जाते.
हम्म हम्म.
डिझाईन्स, पॅटर्न हे सर्व तुम्हाला पंचवीस हजारात जर घ्यायचं असेल तर नक्कीच एकदा व्हिजिट करा ajmera फॅशनला. तर मॅम नंतर आपण बघणार आहोत लहान मुलांसाठी कलेक्शन.
वा, <laughs> क्यूट.
खूप सुंदर कलेक्शन मिळणार आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म. मुलांचं, मुलींचं, सगळ्यांचं आहे.
सर्वांचं मिळणार आहे या ठिकाणी.
ओके.
आता मुलींचं मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता फ्रॉक पॅटर्न मध्ये खूप सुंदर आहे.
हम्म हम्म हम्म. अगदी झिरो साईज पासून तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे या ठिकाणी.
या ठिकाणी लहान मुलांचे पण कलेक्शन खूप सुंदर आहे आणि इथे तुम्हाला सायझेस सुद्धा झिरो पासून चौदा पंधरा वर्षाच्या मुला मुलींपर्यंत कलेक्शन मिळतात फक्त सव्वीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये.
हम्म हम्म हम्म. फक्त सव्वीस रुपये पासून तुम्ही इकडे बघू शकता, हे सगळं यांचं किड्सवेअरचं सेक्शन आहे.
बिलकुल
तुम्ही ग्राहकांची गर्दी बघू शकता. सगळ्या भारतातल्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी कस्टमर्स येत असतात पर्चेसिंगसाठी. तर बिझनेस करायचा असेल तर ajmera Fashion surat या ठिकाणी आलंच पाहिजे. व्हरायटी एक्सप्लोअर केल्या पाहिजेत, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की काय इथं येण्याचा फायदा आहे. हम्म, हम्म.
चौऱ्याहत्तर रुपयापासून तुम्हाला मॅचिंग म्हणजे की रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन मिळून जाणार आहे आणि पेटीकोट फक्त साठ रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे.
ओके.
तुम्ही बघू शकता, क्वालिटी पण चेक करू शकता मॅम.
हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये तुम्हाला खूप सुंदर मॅचिंगचं कलेक्शन मिळत असतं, म्हणजे की नऊ रुपयापासून फॉल मिळणार आहे आणि असे सुंदरसे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहे.
ओके. हम्म, हम्म.
तुम्ही कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये मोठा नफा कमवू शकता यामध्ये आणि हा व्यवसाय सुद्धा बाराही महिने चालणार आहे. मॅचिंगसाठी लागत असतं, कारण की एका बाईने जर एक साडी घेतली तर त्यामध्ये फॉल आहे, अस्तर आहे, सर्व गोष्टी आल्यात, म्हणून तुम्ही हा व्यवसाय सुद्धा घरी बसल्या स्टार्ट करू शकता.
ओके. अ, मोठं दुकान पण सुरू करू शकता, मॅचिंग सेंटर, किंवा मग तुम्ही घरातून आपलं अगदी गावखेड्यामध्ये सुद्धा मॅचिंगचा ब्लाऊज पीस, परकर हे वगैरे व्यवसाय करू शकता तुम्ही.
व्यवसाय हे बघा, या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज पीसचं पण कलेक्शन मिळत असतं.
हम्म, हम्म, हम्म.
पॉलिस्टर असेल, कॉटन असेल, त्यामध्ये असे वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळत असतात आणि
आणि हे असे तागे पण मिळतील तुम्हाला यांच्याकडे.
थान पण तुम्हाला मिळणार आहे. आपण तागे म्हणतो गावाकडे, तर हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, कारण बऱ्याच महिलांना पेटीकोट जम्बोचा पण येत नाही, मग ते शिवून घेतात, तर ते सुद्धा तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
याचा तुम्ही व्यवसाय करा, कारण खूपच बेनिफिट आहे या व्यवसायामध्ये सुद्धा. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी मेन्स वेअरचं सुद्धा कलेक्शन मिळत असतं.
कुठलाही सण समारंभ कार्यक्रम असू द्या, आपणाला कुर्ता पजामा हा लागतोच आणि कुर्ता पजामाच्या व्हरायटी तुम्ही बघू शकताय.
लागतो या ठिकाणी फक्त नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कुर्त्याचं कलेक्शन मिळणार आहे.
वाव. <laughs>
बिलकुल, त्यामध्ये तुम्ही प्लेन हवा असेल किंवा तुम्हाला असं टाय पॅटर्न मध्ये हवं असेल तर तुम्ही असं सुद्धा कलेक्शन परचेस करू शकता. जर थोडंसं जरी वर्क मध्ये जर हवं असेल तरी तुम्ही हे पर्चेसिंग करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर बघू शकता खूपच सुंदर या ठिकाणी वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे आणि चिकनकारी वर्क मध्ये आहे.
प्लेन मध्ये. हम्म, हम्म. हे हा हे थोडेसे दिवाळीमध्ये अ, चालणारे हे कलेक्शन आहे सगळं.
हो, त्या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन मिळतात. तर तुम्हाला शोरूम मध्ये जाण्याची अजिबात गरज नाहीये मंडळी, तुम्ही येऊ शकता ajmera फॅशनला असे सुंदर कलेक्शन घेण्यासाठी.
यामध्ये तुम्ही कलर चेक करू शकता मॅम. आता मल्टी कलरचा कुर्त्यामध्ये खूपच ट्रेंड आहे.
हम्म, हम्म. ट्रेंड आहे, राईट.
हे बघा, या पद्धतीने तुम्हाला मल्टी कलरच्या कुर्त्यांचं पण कलेक्शन मिळणार आहे.
हम्म, हम्म.
हे सुद्धा तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे मंडळी, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. नाही तर तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही एक एक पीस दाखवत होते, पण नाही, ajmera Fashion होलसेलमध्ये डील करत असतं. कुर्ते तर बघितले आपण, त्यानंतर मेन्स वेअर मध्ये टी शर्ट, शर्ट पण बघूया. शर्ट तुम्हाला मिळत असं फक्त वन फोर्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मॅम क्वालिटी चेक करा आणि यामध्ये पण प्रिंट तुम्हाला वेगवेगळी मिळत असते वन फोर्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. All varieties.
बिलकुल सर्व व्हरायटी तुम्हाला इथे या ठिकाणी मिळत असतात. तुम्ही बघू शकता, तुमची जशी डिमांड असेल, तुमच्या कस्टमरांची डिमांड असेल, ती तुमची डिमांड या या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण होत असते.
हम्म.
आपण बघणार आहोत. आणि शूटिंग शर्टिंग पण आहे मॅम, जसं आहेरांसाठी आपल्याला देण्यासाठी लागत असतं, तर हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी खूपच कमी भावामध्ये मिळणार आहे.
हम्म, हम्म.
तर तुम्ही हे सुद्धा कलेक्शन या ठिकाणातून परचेस करू शकता आणि चेक करू शकता. मेन्स वेअरचं पण कलेक्शन तुम्हाला इथं कमी मिळणार नाही. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी, जेवढी व्हरायटीज हवी तुम्ही घेऊ शकता. इथे बघू शकता शर्ट मध्ये पण सॅम्पल केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या दुकानात असे सॅम्पलिंग करून ठेवा, कारण जेव्हा तुम्ही कस्टमरला दाखवता तेव्हा आपल्याला सुद्धा इंटरेस्ट येतो की वेगवेगळी व्हरायटीज आपण कस्टमरांना दाखवतोय.
हम्म, हम्म. हो, अगदी ब्रँडेड जसे असतात सेम क्वालिटी ते आहे.
ठीक आहे, बिलकुल.
ब्रँड जे मोठे मोठे ब्रँड आपण बघतो.
फक्त पन्नास रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. टी शर्टचं तुम्ही बघू शकता.
हम्म, हम्म.
यामध्ये पण तुम्हाला जिम जाण्यासाठी हवं असेल किंवा कुठं गावाला जाण्यासाठी हवं असेल तर या पद्धतीने तुम्हाला टी शर्ट मध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळणार आहेत. हे बघू शकता, पन्नास आहे, शंभर आहे, ऐंशी आहे.
हम्म, हम्म, हम्म. घेईल तसे.
हा, घेणार तसे क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या पद्धतीने भरपूर व्हरायटीज आहे ajmera Fashion मध्ये.
हम्म, हम्म.
ए टू झेड कलेक्शन मिळत असतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कलेक्शन आहे. मॅम, आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
मी एवढंच म्हणेन की जर तुम्हाला नवीन काही व्यवसाय सुरू करायच्या विचारात आहात किंवा ऑलरेडी तुमचा व्यवसाय आहे तर तुम्ही ajmera Fashionला एकदा नक्की भेट द्या. टोटल ए टू झेड कपड्यांची व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कंपनीच्या दरामध्ये या ठिकाणी सगळे हे क्लोदिंग खरेदी करता येणार आहे. बिझनेस करणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. या ठिकाणी खरेदी करून तुम्ही डबल प्रॉफिट घेऊ शकता आणि छान तुमचा प्रॉ बिझनेस या सणासुदीच्या दिवसामध्ये सेट करू शकता.